भामटा सामाजिक प्रतिष्ठानतर्फे आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष तोतारामजी बोहरे आहेत, उपाध्यक्ष भगवानसिंग डोभाळ, सुभाषजी मेहर, शीतलसिंग परदेशी व त्याचप्रमाणे आमचे सर्व राजपूत भामटा समाज बांधव, त्याचप्रमाणे राजपूत समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जवळपास 300 पेक्षा अधिक त्यांच्या पाल्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्याचप्रमाणे नोकरदार असतील, कृषी क्षेत्रात काम करणारी मंडळी असेल, त्याचप्रमाणे व्यवसायात काम करणारी मंडळी असेल व खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असेल, या सर्व क्षेत्रातील मंडळींचा यथोचित सत्कार सन्मान या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही 8वं वर्ष आमचं आहे, यावर्षी पण ठेवलेला आहे. यातून समाजातील विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा, त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी यासाठी माननीय विभागीय आयुक्त श्री जितेंद्र पापळकरजी यांच्या हस्ते या सर्वांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि यामध्ये जवळपास 1000पेक्षा जास्त समाज बांधव व 300पेक्षा जास्त सत्कारमूर्ती या ठिकाणी आज उपस्थित आहेत. माझं नाव भागवत बिगोत, मी मुख्याधिकारी वैजापूर नगर परिषद आहे. मी या कार्यक्रमासाठी एक स्वयंसेवक म्हणून काम करतो.
मी राजेश सिंह सरदार सिंह सूर्यवंशी. आज हा जो कार्यक्रम झाला यात सन्मान चिन्ह मिळालं. हे घरातील सत्कार हा फार मोठा असतो. माझ्या अवयवदानाच्या कामाबद्दल व आम्ही महाराणा प्रताप अभियान जे सुरू केलेलं आहे प्रतिष्ठानतर्फे, त्याबद्दल माझं आज त्यांनी सत्कारसुद्धा केला. पण हा कार्यक्रम सर्व समाजातील 10वीपासून जवळपास 70 वर्षाच्या व्यक्तीपर्यंतला व्यक्तींना प्रेरणा देणारा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात ज्यांनी घेतला त्यांनाही माझ्या खूप खूप शुभेच्छा. औरंगाबाद युथ सोशल वेलफेअर फाउंडेशनतर्फे शुभेच्छा.
भोजनाची जी व्यवस्था केलेली आहे, कृपया अत्यंत संयमाने शांततेने भोजन घ्यावं. आपल्या सगळ्यांच्या.